मी राहुल कोळे आणि आपण अ, काही दिवसापूर्वी अ, तुळजापूर तालुक्यातील काटी या गावात दूषित पाणी पुरवठा होत असल्याची बातमी दाखवली होती आणि या संदर्भातच अ, गावातील दत्तात्रय सोनवणे, अखिल भारतीय भ्रष्टाचारी अ, समितीचे, यांनी सव्वीस जानेवारी रोजी अ, गटविकास अधिकारी कार्यालय तुळजापूर येथे आत्मदहनाचा इशारा देण्यात आला होता. परंतु आत्मदहनाचा इशारा देताच प्रशासन जागं झालं. तत्काळीच अ, जे काय अ, पाण्याचा प्रश्न होता तो मिटवण्याचा प्रयत्न माननीय बी डी ओ यांच्या समोर झाला व ग्रामसेवक यांनी दत्तात्रय सोनवणे यांना लेखी अ, हमीपत्र दिलं की बाबा सदर आम्ही एक महिन्याच्या आत काम पूर्ण करतो. आणि त्या संदर्भात लगेच सत्तावीस तारखेला जे की कामाचा शुभारंभ नारळ हा दत्तात्रय सोनवणे यांच्या हस्ते फोडण्यात आलेला आहे. एक सामान्य माणूस काय करू शकतोय दत्तात्रय सोनवणे यांनी दाखवून दिलेला आहे. त्या संदर्भात मी आलेलो आहे आज काटी गावामध्ये आणि जे की कशा पद्धतीने हे अ, पुढील अ, योजना आहे हे कशा पद्धतीनं काम केलं जातं. माझ्यासोबत आहेत दत्तात्रय सोनवणे, जाणून घेऊ की कशा पद्धतीने त्यांना अ, प्रशासनाकडून काय काय अ, आव्हा- आश्वासन देण्यात आलेले आहे ते. तर एकंदरीत पाहू आपण. नमस्कार.
नमस्कार, मी दत्तात्रय गंगाराम सोनवणे, राहणार काटी, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघटना समितीमध्ये जिल्हाध्यक्ष, माजी सैनिक म्हणून मी काम करतो. गेल्या दहा ते अकरा महिन्यापासून या कामाचा पाठपुरावा करत असताना बारा नऊ एकू दोन हजार तेवीसमध्ये हे आंदोलन केलं. त्यावेळेस एक महिन्यासाठी मला लिहून दिल्यानंतर त्या कामाची पूर्तता पूर्ण नाही झाली. त्यानंतर मी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला आत्मदहनाचा इशारा पंचायत समितीसमोर दिला. त्यानंतर प्रशासन जागी झालं आणि <clears throat> प्रशासनाला जागरूकता आल्यानंतर त्यांनी ग्रामसेवक सुरवसे साहेब व ताकबात बी डी ओ साहेब ताकबाते यांच्या संपर्काने व दोघांच्या अनुमताने हे आत्मदहनाचा इशारा माघार घेण्यात आला. त्यांनी एक महिन्यासाठी मला लेखी स्वरूपात देऊन तीस दिवसात जर काम पूर्ण करण्यात नाही आले तर माझ्यावर कारवाई करा असे ग्रामसेवकांनी स्पष्ट भाषेत सांगितलं. त्याच दिवशी <clears throat> लातूरचे महामुनी इंजिनिअरिंग वर्क्सला काम ह्या फिल्टरचे पूर्ण काटेगावच्या फिल्टरचं पान काम दिलेलं आहे आणि त्यांचाही करार शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती करून घेण्यात आला आणि करारावरती माझी व साक्षीदार म्हणून आणि स ग्रामसेवकांची सह्या घेण्यात आल्या, तसेच सरपंचाची देखील सही आहे.
आणि हे काम एक महिन्यात पूर्ण करा. तर संघटनेने त्यांना, संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेश भैया पाटील यांनी सांगितलं की आम्ही पाच दिवस आणखीन तुम्हाला पूर काम पूर्ण करण्यासाठी पूर्ण देत आहोत, असं आमच्या जिल्हाध्यक्ष गणेश भैयांनी आश्वासन दिलं व कामाला सुरुवात झालेली आहे. आज नारळ फोडून कामाला शुभारंभ करण्यात आलेला आहे.